आर्णीत काँग्रेस पक्षाच्या वतीनं शेतकरी आत्मसन्मान पदयात्रा. 2014 निवडणुकीपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आर्णी तालुक्यातील दाभाडी इथं चाय पे चर्चा कार्यक्रमाच्या माध्यमातून देशातील शेतकऱ्यांना विविध आश्वासनांची पखरण केली होती. मात्र या आश्वासनांची अद्याप पूर्तता न झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या आत्मसन्मानासाठी आज 3 जून रोजी आर्णी तालुक्यातील दाभाडी येथून शेतकरी आत्मसन्मान पदयात्रा काढण्यात आली. ही पदयात्रा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं आयोजित करण्यात आली. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत ओंकारेश्वर मंदिर दाभाडी येथून यात्रा सुरू झाली. पदयात्रेद्वारे शेतकऱ्यांच्या विविध मागण्या सरकारपुढे मांडल्या. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, शेतमालाला हमीभाव, सरसकट पीक विमा योजना, शेतकऱ्यांना मोफत वीज पुरवठा, वन्य प्राण्यांपासून संरक्षणासाठी काटेरी कुंपण, कृषी पंपाचा बंद केलेला वीज पुरवठा पुन्हा सुरू करणं, इतर शेतकरी हिताचे निर्णय त्वरित लागू करणं. yavatmal जिल्ह्यात प्रथमच काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा दौरा असल्यामुळं काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. ही पदयात्रा यशस्वी करण्यासाठी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट प्रफुल्ल मानकर, माजी मंत्री शिवाजीराव मोघे, माजी शिक्षण मंत्री प्राध्यापक वसंतराव पुरके, ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष अरविंद वाढोणकर, काँग्रेस वर्किंग कमिटी सदस्य व प्रदेश कार्यकारी अध्यक्ष खासदार प्रणिती शिंदे, खासदार प्रतिभाताई धानोरकर, माजी मंत्री आणि अहमद महिला काँग्रेस प्रदेशाध्यक्षा संध्या सवालाखे, आमदार राजेश राठोड, आमदार अनिल मांगुळकर, प्रदेश उपाध्यक्ष मोहन जोशी, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रफुल्ल मानकर, सचिन नाईक यांच्यासह हजारो शेतकरी उपस्थित होते. यांच्यासह अनेक काँग्रेसचे पदाधिकारी पदयात्रेत होते. शेतकरी बांधव हजारोंच्या संख्येने पदयात्रेत उपस्थित होते.